सध्या सर्वत्र गाजत असलेला एम डी ड्रग्ज चा तपास पुन्हा एल सी बीकडे. सांगली जिल्ह्यातील विटा शहराजवळ असलेल्या कार्वे औद्योगिक वसाहतीमध्ये एम डी ड्रग्ज तयार करणाऱ्या कारखान्यावर स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने छापा टाकला. त्यामध्ये कोट्यावधीचा ड्रग्ज मिळून आलेला होता. त्याचा प्रारंभिक तपास विटा पोलीस ठाण्याकडे होता, परंतु या प्रकरणाची व्याप्ती पाहून पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी एल सी बीकडे याचा तपास सोपवलेला आहे. विटा शहराजवळ कार्पे कार्वे तालुका खानापूर येथील औद्योगिक वसाहतीमधून एम डी ड्रग्ज मुंबईला विक्रीसाठी जाणार असल्याची माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषणला मिळालेली होती. एल सी बीचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी रामकृष्ण हरिमाऊली इंडस्ट्रीजमधून बाहेर पडलेली मोटार अडवून त्या मोटारीची चौकशी केली, तेव्हा चालकाच्या बाजूला बसलेला बलराज कातारी, राहणार I T I कॉलेजजवळ विटा, याने उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यांची झाडाझडती घेतली असता त्यांच्या सॅकमधून चौदा किलो आठशे सहा व्याज ग्रॅम वजनाचे एम डी ड्रग्ज पोलिसांना सापडलेले होते. पोलिसांनी कारखान्यात छापा टाकला, तेथे त्यांना राहुदीप बोरीचा, राहणार सुरत गुजरात व सुलेमान शेख, राहणार बांद्रा मुंबई यांना तेथून ताब्यात घेतले. कारखाना एम डी बन ड्रग्ज बनवून मुंबईमध्ये विक्रीसाठी घेऊन जात असल्याची त्याने कबुली दिली. विटा पोलीस ठाण्यात याबाबत गुन्हा दाखल करण्यात आला. विटा पोलीस याचा तपास करीत होते. संशयित तिघे जण सध्या पोलीस कोठडीत असून एम डी ड्रग्ज तस्करीचे मुंबई कनेक्शन तपासात स्पष्ट झालेले आहे. त्यामुळे एल सी बीच्या पथकाने कारवेतील कारवाईनंतर तत्काळ मुंबई गाठून या साखळीतील संशयितांचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. एम डी ड्रग्जच्या तस्करीची व्याप्ती मोठी असल्याचे स्पष्ट होत आहे. त्यामुळे विटा पोलिसांना तपासात येणाऱ्या मर्यादा व तांत्रिक अडचणी लक्षात घेऊन एल सी बीकडे हा तपास सोपवण्याचा निर्णय घेण्यात आला. एल सी बीचे निरीक्षक सतीश शिंदे यांनी गुरुवारी तपासाची सूत्रे हाती घेतली. विटा पोलीस ठाण्यात असलेले संशयितांना आता सांगलीत आणून तपास केला जाणार आहे.